किती देव करायची?
नमस्कार सगळ्यांचा, पुन्हा एकदा स्वागत आहे Patil family व्लॉग्सवर. आणि आज आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनाला. नवरात्री चालू आहे, तर त्यातल्या एका देवीचं दर्शन करायला चाललो आहे आम्ही. आणि आमची सगळी फॅमिली, मानसी बाय, <laughs> मिताई बाय, हाय बाय, हाय कर, ओके बॉस. आणि पुढे नाही, पुढे ते ड्रायव्हर लोक बसले.
पुढच्यांना दाखवा, दाखवा ना, दाखवा.
हे जरा कॉम्प्लिकेटेड बोलली मी, जरा हा कॉन्ट्रोवर्शियल झाला आता, कारण जो माणसं गाडी चालवते कधीही गाडी थांबू शकते आणि मग कधी पण उतरून सांगतील की घरी जा.
बाद डायरेक्ट
आता बोलला ड्रायव्हर, आता घरी जा, चालत जा.
आमच्या जवळ पैसे पण नाहीये त्यात, आता काय करू?
आमच्याकडे पैसे पण नाही. आम्ही नुसतं साड्या नेसून आलो, पैसे बिसे आणलं नाही. तोंडावरशी लोकांना वाटलं रास पैसा असेल, काय नाही आणला मी.
बघा काय बोलतोय, याचं घ्या, याचं घ्या पहिले.
नाही नाही नाही.
सरळ सोपं पनवेलवरून ट्रेन पकडा, गोव्याला पोहोचला डायरेक्ट.
हे तळोजा आहे का?
काय बोलतो?
आम्ही चाललोय खरोशीला आणि आमची प्लॅनिंग खरोशीला जाता जाता कुठेतरी फिरायला जायची प्लॅनिंग होते.
सरळ पनवेलला डायरेक्ट बस ट्रेन पकडा, डायरेक्ट गोव्याला,
तर पॅकेज करायचा प्लॅन आहे आणि पॅकेजमध्ये प्लॅन काय आहे माहिती आहे का, काय बोलतात ते, कंडिशन काय आहे की जेवण टायमावर भेटला पाहिजे.
डायरेक्ट गोव्याला उतराल सकाळी, दोन दिवस मजा करायची, परत ट्रेनला बसून परत घरी.
मानसी, तुझी कंडिशन काय आहे पॅकेजमध्ये?
फक्त जेवण टायमाला भेटलं पाहिजे आम्हाला बस, बाकी मला काही नकोय.
<laughs> बघितली ही कंडिशन आहे. आणि आमचा टूर मॅनेजर कोण आहेत माहिती आहे का? आमचे हजबंड. <laughs> म्हणून त्यांना ही स्पेशल रिक्वायरमेंट असतं का बाबा आम्हाला न्या कुठं पण, पण जेवण टायमावर द्या.
पण टायमावर हा
तुम्हाला नेणारच नाही गोवा.
नाही पण आम्ही जाऊ, कुठेतरी जाऊ, नक्की जाऊ.
कुठेतरी 30-35 रुपयाला.
फेमस लेन पलसप्याची हॉटेलची, वा, लवकर भेट देऊ साई कृपाला.
काचचा खाली गेला असता ताई. सोन्याची आणि ती छोटी मला लांब माळ घालायची असते, पण मी घेतलीच नाही पण
घरात सगळा होता.
गर्दी बघा, मग कशी नव्हती गर्दी.
करतो. धन्यवाद, धन्यवाद.
ती ओटी घ्या ना.
अजून लोक येत आहेत, जात आहेत. फायनली आमचं दर्शन तर झाला आणि मस्त झालं दर्शन. आणि गर्दी तर भरपूरच होती, तुम्ही बघू शकता वरची गर्दी दिसते की नाही माहिती नाही, पण भरपूर गर्दी होती. नाचलो, नाचता नाचता डीजेच बंद केला त्यांनी, दुसऱ्यांना चान्स भेटावा म्हणून. तर मस्त दर्शन झालं आणि मस्त वाटलं देवीचं दर्शन करून. तर तुम्ही पण या दर्शनाला ओटी भरा, मस्त मस्त दर्शन घ्या. ही बघा अजून लोक येत आहेत, म्हणजे देवाच्या दर्शनाला कधीही लोक येऊ शकतात. देवाने काही स्पेसिफाय नाही केलं की ह्याच टायमावर या, ह्याच टायमावर. इथे बघा मितांशी शॉपिंग पण झाली आहे, चाललं आहे त्याचं काय काय घेणं अजून. हे दोन गोष्टी तर घेऊन झाले, तरी पण अजून बघतंय काय भेटतंय. हळूहळू सगळ्या दुकानात जात होता हा माणूस आणि काय आता तेच चाललंय त्याचं, बघणंच चाललंय कुठे काय आहे कसं आहे. तरी दोन हातात घेतलेत तरी पण तेच आहे.
200 बोललं तर घेत नाही, 50 पाहिजे तुम्हाला. क्वालिटी सेम आहे का बघा पहिले.
वाजून बघ एक एक.
मग अशी मजा आली ती, आता पिशव्या घेऊन जायचं बोला जीव आले. कृष्णा पिशव्या किती हातात? पिशव्या किती हातात आहेत? अजून लांब आहे आपले नाही. नीट बसू द्या म्हणजे का तुम्हाला काय आज आरामात बसायचं आहे? बाई, एक तरी एक आहेत बसायची अजून.
आलो आता घरी, जस्ट पोचलोय, चेंज केलाय आणि आता झोपायची तयारी पण झाली आहे. जास्त काय खरोशीला शूट करायला नाही जमला कारण भरपूर गर्दी होती, पण जेवढं काही शूट केलं आहे ते तुम्हाला नक्की बघायला मिळेल. हा ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.